हाय, जयश्री राम. तर आता थंडीचे दिवस चालू आहे, तर थंडीमध्ये तुम्ही पान वगैरे खाता का? तर आज ना माझे हसबंड पान आणले, म्हणजे तसं नाही म्हणून काही असं वाटलं त्यांना, तर काय करतात ते, छान नाही का असं खायला वगैरे नाही का छान असं, म्हणजे सुपारी वगैरे नाही, सोप वगैरे, साधा आपला तो साधा पान म्हणतो बघा, तसा पान आणतो. तर असं आठवण वगैरे राहिलं, तर आठवण वगैरे आली किंवा आठवण राहिली तर मग आणतात खायसाठी पान. तर तुम्ही वगैरे खाता का पान असं वगैरे नाही का? तर खूप जणं म्हणजे कधी कधी तर सांगत आहे जे आता लोक नॉनव्हेज खातात तर संडेला वगैरे, संडेला, शुक्रवारला, जेव्हा ज्या दिवशी खातात. तर उन्हाळ्यात माहीत नाही तेवढं, पण मी असंच आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तर माझे हसबंड म्हणे, अरे ग अगं छानच पान घेऊया म्हणे, खाऊया म्हणे. तर गेलो होतो, तर इतकं म्हणजे पानठेल्यावर गर्दी, म्हणजे मी साईडला उभी होती, तर हसबंड गेले पानठेल्याजवळ, तर इतकं म्हणजे पानठेल्याजवळ गर्दी होती ते की ते काय म्हटले की पानं संपले आणि दुसरे पान आणत आहे. तर मी म्हटलं आत्ताच्या याच्यामध्ये कोण मग तेवढं म्हणजे पान नाही का इतकं खात आहे बा. तर मग माझे हसबंड म्हणायला लागले की की कोण नाही खात आहे की नाही, कोण नाही खात आता असं वगैरे. पण आणि असं फॅमिली वगैरे खूप सारे येऊन तिथे नाही का, तो इतका छान पान बनवतो जे पानवाला आहे तो, साधा पण असं जे टाकून आहे तो पण. तर अशा नाही का फॅमिली असं येऊन नाही का ते त्याच्याकडून किती सारे म्हणजे ऑर्डर देऊन पान घेऊन जातात असं आहे. तर इतका छान पान बनवतो तो. तर आम्ही असंच म्हणजे एक दिवस असंच आणि आजकाल नाही का खूप लग्नामध्ये पान असते खायला, जेवण झालं की पान खा म्हणून. थंडीमध्ये तर असतेच की खूप सारे लोकं खात असतात पान, असं आहे. तर तेच आहे, असंच आपली नॉर्मल गोष्ट की आज आणला होता पान म्हणून मी बोललं, असं आहे. तर आपलं बाईचं जे आहे, तर आपल्या घरगुती याच्यामध्ये आपल्या बाईला टेन्शन, आपला मेन मुद्दा आहे टेन्शन. टेन्शन कोणत्या काम म्हणजे कोणत्या कामामुळे आपल्याला टेन्शन नाही येत, म्हणजे हर हर एक गोष्ट आहे की आपण टेन्शन घेत असतो. आपली बाई, मुलांचं राहो, नवऱ्याचं राहो, घरी थोडंसंही काही वातावरण बिघडलं त्याचं राहो किंवा कोणतंही असं राहो, तर आपल्याला येत असते टेन्शन, आहे की नाही? किंवा मला तर असं वाटते की आजूबाजूला जे शेजारी असतात, आहे की नाही, तर ते पण झगडे जर केले किंवा त्यांचे पण वाद झाले, नाही का, तर आपल्याला असं आपल्याला भीती वाटत असते, आपल्याला टेन्शन, आपल्याला थोडंसं नाही का, आपलं धगधग असं जीव, म्हणजे आपण कसं कधी पाहून नाही किंवा काही नाही का, किंवा कधी कधी कसं आहे माहिती आहे का, थोड्याशा तरी गोष्टीवरून, जसं कोणी एखादी पिणारा माणूस, तोही जरा आपल्याच ह्याच्यामध्ये असतो पण ओरडत असतो, जोराजोराने बोलत असतो, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं भीती वाटते, थोडंसं टेन्शन, अरे हा काहून असा म्हणजे पटरत आहे किंवा बोलत आहे, असं वगैरे आपल्याला वाटत असते, असं आहे. तर टेन्शन हे असं नाही का आपल्यालाच येतं, छोट्या मुलांपासून तर मोठ्या बाई जी आपली आजी लोक आहे त्यांना पण येत असते, असं म्हणून नाही. तर छोटे मुले कसं आपल्याला सांगतात किंवा हसबंडही आपल्याला सांगतात की असं असं आहे, कसं करावं, असं तसं, म्हणजे नाही का शेअर करतात, तर आपण कोणाशी शेअर करावं, असं आहे. तर आणि आलं तर काय करायचं, टेन्शन आलं तर काय करायचं, असं आहे. तर काही लोकं खूप जणं असं म्हणून नाही, तर काही लोकं ना आता तर नामजापचं खूप म्हणजे हे आलं आहे, तर असं वाटते की नामजाप करावं, तर करतही असतील असं म्हणून नाही, नामजाप जे आहे ते. तर मी माझं सांगत आहे. तर माझं कसं आहे, कधी कधी टेन्शन आलं आपल्याला तर मी काय करते, म्हणजे कसं आहे, एक गोष्ट जर आपल्या खटकत राहिली कोणती, तर किती काही का ना हो, ते निघतच नाही आपल्या डोक्यातून, किती आपण प्रयत्न केला किंवा काही असं नाही का, म्हणजे तो दिवसच म्हटल्यासारखं असं आहे. तर असं वाटते की काय करावं ना, का कसं करावे, म्हणजे हे ते असं नाही दिमागामध्ये तोच तोच शब्द किंवा तेच तेच म्हणजे काय हे म्हणल्यासारखं जे झालं ते नाही का, जे आठवते आपल्याला, असं आहे. तर तेच नाही का, तर म्हणजे कोणतं काही झालं की कोणत्या कामात मन नाही लागत किंवा काहीच असं करूशा वाटत नाही, असं आहे. किंवा कोणतंच असं म्हणजे कोणाचं बोलूशा वाटत नाही, काही नाही काही नाही, असं वाटते कधी कधी आपल्याला. तर असं आहे. तर तेच म्हणताय की कोणी नामजाप करतात, तर मी पण त्याच याच्यातून हे केली आहे की नामजाप होती, पण त्याच्यातसुद्धा कधी कधी आपलं मन लागत नाही. तर कधी कधी म्हणते की हनुमान चालीसा पण म्हणते, पण ते पण कधी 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 आपण बजरंग बाण, जसं आता आपण कोणत्या देवाला जर मानत राहिलं किंवा त्याचं करत राहिलं तर आपण ते ट्राय करतो की हे करू ते करू, नामजाप करतो किंवा हनुमान चालीसा किंवा बजरंग बाण, जे काय ते आपल्याला आठवते किंवा आपण आपल्याला पाठ असते, आपण म्हणत असतो, ठीक आहे. पण त्याच्यातूनही कधी कधी कसं आहे, नाही मन लागत.
असं आहे. तर मला एक गोष्ट आठवते. तर असेच नवरा बायको असतात. तर नवरा बायको तर त्याचं नाही का अरेंज मॅरेज असते, जे आईवडिलांनी करून दिलं असते. तर तो चांगला शिकलेला असतो, जो MBBS केलेला असतो, पण पण थोडासा तो हे असतो, गरीब असतो. पण जी मुलगी आहे ती चांगल्या घरची आहे. तर तिचा जो बाप आहे, जो मुलीचा, तो जो चांगला मुलगा आहे, शिकून आहे आणि तो पण एकटा एकुलता एक असतो, नाही एकुलता दोन भाऊ असते आणि ती एकुलती एक असते. तर ती जे मुलीचे बाबा आहे ते नाही का छान असे त्या मुलाला बघतात आणि छान असं म्हणजे नाही का की पण त्याला शेतीवाडी खूप भरपूर असते. तर मुलीचं अफेअर असते, तर लग्न करून देते जे तिचे बाबा आहे त्या मुलासोबत, जो चांगला शिकून वगैरे राहते पण गरीब असतो आणि शेतीवाडी असतो. ठीक आहे. लग्न झाल्यावर ती त्याला इतका म्हणजे त्याच्याकडे बघतसुद्धा नाही आणि तिला म्हणजे इतकं म्हणजे तिला त्याचा चीड येते आणि त्याचं म्हणजे हे खुन्नस म्हणल्यासारखं नाही का की खूपच खूपच त्याचं म्हणजे हे तिरस्कार तिरस्कार केल्यासारखी करते ती. तर आणि मग तो विचारतो की काय झालं बा, तू अशी का माझ्यासोबत वागते असं वगैरे म्हणून नाही का. तर ती सांगती, तर तिला ते टेन्शनच की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं, माझा बॉयफ्रेंड आहे असं तसं म्हणून. तर मग तो असाच म्हणतो की चल मी तुझ्या बॉयफ्रेंडकडे तुला नेऊन देतो असं वगैरे आहे. पण तो आणि तो नाही का इतका म्हणजे तो जो मुलगा आहे लग्न झाला, ते MBBS आहे, त्याच्याकडे शेती आहे म्हटलं, जो आहे मुलगा तो इतका म्हणजे तिला प्रेम करतो की खरंच. तर कसं आहे माहीत आहे का की तो नाही का दररोज दररोज काय करतो, जातो, जे आपली शेती आहे तिथे जातो आणि खूप रडतो, खूप रडतो. रोज त्याचं काम तेच आहे की खूप रडतो, खूप रडतो असं आहे. ते म्हटलं ना की जे आपलं आहे, जे मनामध्येच खुपून राहिलं, टेन्शन आलं त्याला, टेन्शन, तो खूप रडत जातो आणि घरी येत जातो आणि तेच मग तिचं ते टोचून बोलणं, हे ते, तू मला आवडत नाही, असं झालं तसं झालं, ते पण त्याचं ऐकणं, तोच तू सकाळी उठलं का तेच मग जाणं तिथं. तर तो एका महिन्यामध्ये त्याची इतकी तब्येत बिघडून जाते की काही बोलायचं काम नाही. आखरीला मग नाही का तो आखरीच्या वेळेस त्याला डिवोर्स देऊन ती त्याच्याकडे जे तिचा प्रेमी आहे तिच्याकडे नेऊन देतो तो आणि आपल्या घरी चालला येतो. तर त्याचे मग ते जे तिच्या बॉयफ्रेंडचे कारनामे आहे ते चांगले वाटत नाही तिला आणि ती वापस येते. तर मग तो नाही राहत जगामध्ये, जो तिचा नवरा आहे.
असं आहे. तर हे गोष्ट तेच टेन्शनमुळे की कसं बा काय कसं, तर तो नाही राहत. तर मग नाही का तिला तो एक चिठ्ठी लिहून ठेवतो. तिला असं वाटते की हा शेती करते, हा काही शिकून नाही काही नाही, असं तसंच तिला वाटत राहते न हमेशा. हा अनपढ असेल, याला काही समजत नसेल, असं तसं. म्हणजे तो तो बोलून दाखवत नाही, पण तिच्या ह्याच्यावरून वाटत असते, कारण की याच्याकडे शेती आहे, हा शिकून नाही काही नाही, असं तिला वाटत असते. पण जेव्हा तो लेटर लिहून ठेवतो, जेव्हा ते पत्र लिहून ठेवतो तो, तेव्हा ना तिला समजते. तर ती नाही का त्याच्या भावाला विचारते. तर त्याचा भाऊ म्हणते की तुला कोण सांगितलं बा की माझा भाऊ शिकून नाही की काय नाही, तो MBBS होऊन आहे, सगळं होऊन आहे, पण घरची शेतीवाडी आहे तर कोण सांभाळणार आहे, आईबाबाची तो एक मोठा आहे, आईबाबाची तब्येत चांगली नाही तर कोण करणार आहे, असं तसं म्हणून ते सांगते. तर इतकं लढते ती, इतकं म्हणजे पस्तावा की ते पण टेन्शनमध्ये येऊन जाते, असं आहे. तर इतकं म्हणजे ते भारी जे कहाणी आहे ती एकदम म्हणजे असं मनाला अशी छून गेली म्हणल्यासारखं नाही का. तर ती कहाणी बघितल्याबरोबर किंवा हे केल्याबरोबर बापरे बापरे म्हटलं, किती म्हणजे असं मन नाही, असं सगळ्याच्याच इथं आहे. तर टेन्शन आपल्याला इतकं म्हणजे खाऊन टाकते किंवा सांगत आहे ना, जर आपण जर जास्त म्हणजे तेच तेच विचार करत राहिलं तर आपली तब्येत पण बिघडू शकते किंवा आपलं म्हणजे काही ना काही म्हणजे नाही का ते दिमागावरही थोडंसं म्हणजे आपल्याला वाटते की भान असत नाही. आपण थोडंसं काही करतो, जर जरा आता आपलं टेन्शन राहिलं, जर आपण दूध वगैरे मांडलं आणि आपण तेच विचार करत राहिलं, ते दूध उतून पूर्ण खाली असं चाललं जाते, असं आहे. तर अशा गोष्टी आहे. तर खूप साऱ्या म्हणजे नाही का आहे. तर त्या टेन्शनमधून कसं बाहेर निघायचं, तर मी तेच म्हटलं की मी पण खूप असं कधी कधी आलं टेन्शन आपल्या घरी म्हणा की काही कोणतं नाही का, तर काय करायचं. तर मी म्हटलं की जे नामजाप आहे किंवा कोणतं असं म्हणजे नाही का हनुमान चालीसा किंवा बजरंगबाण, आपण कसं बोलतो कधी कधी, पण त्याच्यानी कधी कधी कसं थोड्या वेळपुरता आपल्याला म्हणजे नाही थोडंसं काही वाटत की येतच राहते येतच राहते दिमागामध्ये. तर आपण काय करावं माहीत आहे का, जे सॉन्ग आहे, गाणे आहे, सॉंग्स, हां, ते छान न ऐकावं. त्याच्याने ना थोडंसं ते म्हणते ना, एक गाणं जर आपण ऐकलं तर तेच आपण आपल्या तोंडावर येत असते. तर आणि कोणते गाणे, सॅड गाणे नाही, जसं असं जे जुनेही गाणे ठीक आहे, पण सॅडवाले गाणे नाही, जसे ढिंचक ढिंचक डीजेवाले गाणे म्हणत आहो, तर ते डीजेवाले गाणे आपण ऐकावं. कारण की मी माझ्या स्वतःवरून मी ट्राय केला आहे. तर रात्री पण असं कधी कधी आपल्याला वाटते की अरे कधी कधी कसं आहे माहिती आहे का, कोणतं एखादी गोष्ट राहून जाते, थोडंसं थोड्याशा वेळासाठी झोप लागते, मग नाही का काय होतं, आपलं जाग येऊन जाते आणि झोपच लागत नाही.
झोपच लागत नाही. कधी कधी आपण कसं आहे, नाव घेत असतो देवाचे वगैरे किंवा आपण नामजप करत असतो, तर त्याच्याने कधी कधी नाही लागत झोप. तर मी असं ट्राय केला आहे कधी एक दोन वेळा नाही, खूपदा असं म्हणून नाही, तर कधी कधी होते आपल्याला म्हणजे राहिलं दिमागामध्ये, तर छान असे डीजेवाले जे गाणे आहे ना, ऐकायचं नाही तेवढ्या रात्री कसं ऐकणार आहे आपण, हे करणार आहे, तर ते कानामध्ये लावूनही तुम्ही ऐकू शकता त्या रात्री. किंवा स्वतः जेव्हा आपण म्हणतो की नाही आपल्याला मोबाईल पण कधी कधी पाहूशा नाही वाटत, तर जे गाणे आपल्याला आठवते, जसं ते तमन्नाचं एक गाणं आहे आज की रात, नाही का, ते आहे स्त्रीमधलं एक ते गाणं, ते डीजेचं ते आहे. पुन्हा तेरा नशा असं असे आहे, ते असे डीजेवाले. आणि ते सलमान खानचं तू है लाजवाब तेरे जलवे हजार, पुन्हा ते वालं असं म्हणजे इतके म्हणजे असे छान असे गाणे गाणे. तर ते तुम्ही आता तेवढ्या रात्री तर मी पण कधी अशी मोबाईल घेऊन असं ऐकली नाही काय नाही, पण जसं आपल्याला गाणे येते तोंडामध्ये तसे तुम्ही म्हणा. आणि खरंच ते म्हणतो ना आपण कधी कधी कसं आहे, कोणतं आपण वाचायला घेतलं किंवा पुस्तक घेतलं तर आपल्याला पटकन कसं झोप लागते, आहे की नाही? तशासारखं ते गाणं पण आहे. जर तुम्ही बोलत राहाल किंवा म्हणाल, ते एक मन कसं डायवर्ट होऊन जाते त्या गोष्टीकडून, की जसं आता कोणतं आपण नामजप करत राहतो ते तेच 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 आपण हे करतो नाही का देवाचं. पण गाणं म्हटलं, म्युझिक म्हटलं तर कसं माइंड थोडंसं आणि पुन्हा ते जे आपण लिरिक्स बोलतो, जेव्हा कोणतं असं बोलतो, जसं आता आज की रात मजा हुस्न का, ते असं एक गाणं वेगळंच आहे. आणि ते असे खूप सारे गाणे आहे, असं म्हणून नाही, खूप सारे असे डीजेवाले जे गाणे आहे ते जर आपण खरंच तुम्ही म्हणून बघा, खरंच म्हणजे ते वेगळंच असं म्हणजे जे आहे आपलं मन आणि थोडंसं आपली बॉडी पण थोडंसं नाही का रिॲक्ट केल्यासारखं नाही का, की ते वेगळंच म्हणजे तो त्या टायमाला ते जे म्हणतो ना आपण की टेन्शन किंवा ते विचार एकदम भुलूनच जातो, खरंच सांगत आहे मी. तर असं आहे. तर मी तर तो प्रयोग जो आहे तो केला आहे की खरंच कोणता जर असं कोणता असा विचार जर आला किंवा कोणता असं आपल्याला जर वाटत राहिलं तर खरंच गाणे असे छान असे ढिंचाकवाले जे म्हणतो ना आपण डीजेवाले म्हणतो आणि जे ॲटम सॉन्ग <laughs> वगैरे आहे, तर ते आपल्याला कधी कधी असं वाटतं की हे काय म्हणजे आहे ना असं तसं आपण असं कधी कधी विचार करतो. पण तेच गाणे कधी कधी आपल्याला त्या याच्यातून आपण म्हणजे निघायचा प्रयत्न करतातच, असं आहे कधी कधी असं पण होते. तर मी तर कितीदा ते तसे गाणे मोबाईलमध्ये ठेवले आहे ना, कधी कधी कसं ऐकतो आणि नाहीतर मग कसं आहे आपल्याला कधी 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 पाठ होऊन जाते कोणतं एखादी गाणं वगैरे राहिलं किंवा सकाळी उठल्याबरोबर जर कोणतं आपल्याला जर ऐकू आलं गाणं किंवा आपण मोबाईल बघून कोणतं एखादी गाणं मनाला बघतो, तर तेच गाणं दिवसभर आपल्या दिमागामध्ये चालू असते.
असं आहे. तर आपण ते म्हणत असतो किंवा एकतरी वर्ड आपल्या तोंडावर येते असं आहे. दिवसभर राहिलं तर, ते सकाळी ऐकलं तर. तर असा आपला दिमाग म्हणजे थोडंसं हे करून घेते. तर त्याच्यामुळे ते कसं गाणं जे आहे, साँग्स आहे, तर ते इतकं म्हणजे आपल्याला हेल्प करते, म्हणजे त्याच्यातून निघण्यासाठी म्हणा की काही. जे डीजेवाले गाणे आहे ते आपण म्हणतो की बा हे असं कसं बा, हे आजकाल आवडतही नाही कोणाकोणाला. तर खरंच ते खूप फायदेशीर आहे असं म्हणून आहे. तर मला तर मी माझ्या याच्यावरून सांगते की कधी कधी रात्री वाटते, कधी कधी कसं आपण दिवसाही कामामुळे म्हणा का कायच्यामुळे आपण कसं नाही झोपू शकत कोणत्या याच्यामुळे, म्हणजे कामच कामच असं म्हणून नाही, तर दगदगीमुळे म्हणा, कामामुळे नाही झोपू शकत. तर कधी कधी कसं आहे माहिती आहे का, आपण झोपायला गेलं, थोड्याशा वेळ झोप लागते, पुन्हा उठून राहतो. मग नाही का आपण जेव्हा झोपायला फडफडतो किंवा टॉयलेटला वगैरे जाऊन आपण झोपाचा प्रयत्न करतो, तर नाही झोप लागत, असं आहे. तर कितीतरी वेळा मग ते मी स्वतःच असे गाणे वगैरे म्हणून मग ते ट्राय केलं आहे, झोपाचा प्रयत्न केला आहे, तर पटकन अशी झोप लागून जाते. आणि काही आणि सकाळी असं विचारही येत नाही की बा अरे आता अशी गोष्ट होती. त्या चांगली झोपच लागल्यावर आपल्याला काय आठवणार आहे, आहे की नाही? तर असं आहे. तर तेच खूप असं म्हणजे असं छान असं प्रयोग आहे आणि खूप छान की डीजेवाले साँग जर नाही आपल्याला जर झोप नाही लागत असेल तर तुम्ही बोला, तोंडाने बोला, आपल्याला येत असेल तर तोंडाने बोला, असं आहे. तर इतकं म्हणजे छान आणि इतकं म्हणजे ते माझ्या अनुभवावरून मी सांगत आहे का इतकं म्हणजे ते असं आहे की खूप जण असे आहेत की लोकं गाणे ऐकतात आणि आपलं म्हणजे थोडंसं टेन्शन म्हणजे दूर करतात असं आहे. तर इतकं म्हणजे ते हे आहे गाण्याचं म्हणल्यासारखं नाही का, तर खूप असं छान वाटते. तर तुम्ही पण थोडंसं म्हणजे नाही का, तुम्ही पण ट्राय करून पहा कसं तुम्हाला वाटते तर, आहे की नाही? तर ते छान असे डीजेवाले गाणे, असे सॅड साँग नाही, सॅडवाले जे अजिबात नाही ऐकायचे. जे डीजेवाले आहे, जर आपल्याला खुश राहायचं असेल तर गाणे. आणि आपण म्हणतो की येते थोडंसं टेन्शन, असं म्हणून नाही कोणी तुम्ही का सांगत आहे, येते काही ना काही टेन्शन असं म्हणून खूप जणं म्हणतात. खूप जणं असे आहेत की थोड्याशा वेळासाठी तो टेन्शन येते, ठीक आहे. तर आपल्याला कसं आहे माहीत आहे का, एवढं देवानी आता जे ही दिलं आहे, सगळ्या म्हणजे वस्तू दिल्या आहे. जसं आता एक मी पिक्चर बघितला, कोणता तो घायल, जो सनी देओलचा आहे. तर तो तो पिक्चरमध्ये काय दाखवलं आहे, त्याचा मुलगा जो आहे तो नाही का किती म्हणजे हे करतो की त्या म्हणजे तो काय खून करतो. तर तो आपल्या मुलाला वाचवासाठी का नाही करत? तो आपल्या मुलाला वाचवासाठी का नाही करत? तर कसं आहे माहीत आहे का, तर आपल्याला पण आपलं जर आपल्याला आलं टेन्शन तर आपल्याला मोबाईल आहे, TV आहे, एवढे गाणे आपण ऐकू शकतो किंवा बाहेर आपण जर आहे थोडी खुली जागा तर आपण बाहेर फिरायला जाऊ शकतो.
तर असं आहे, म्हणजे इतकं सारं आपण करतो म्हटलं तर खूप सारं आहे. आहे की नाही? तर गाणे आहे, गाणे छान मोबाईलमध्ये किती सारे कॉमेडी म्हणजे जे आहे सीन दिले आहे ते आपण ऐकू शकतो. किंवा टीव्हीवर आहेत किती सारे सिरियलही आहेत किंवा कोणती आपण पिक्चर इतके सारे लागून असतात, तर ते त्याच्याने आपल्याला कधी कधी थोडंसं वेळासाठी तरी आपलं थोडंसं मन डायवर्ट होऊन जाते. किंवा बाहेरही आपण निघालं, बाहेर असे आपण असं निघतो, आपण जर बाहेर पाय ठेवलं तर किती सारे लोकं म्हणजे ते नाही बोलते तर आपण तरी बोलायचा प्रयत्न करतो, असं आहे. तर असे पण किती सारे आपले म्हणजे हे आहे. तर तो आपल्या मुलाला वाचवण्यासाठी का नाही करत? तर आपल्याला जर आलं तर हे बघा, मी असं नाही म्हणत की आपल्याला टेन्शन येत आहे तर ते कोणी टेन्शन आपलं दूर करणार नाही आहे, कोणी टेन्शन आपलं दूर करणार नाही आहे. तर आपल्यालाच काही ना काही त्यातून मार्ग काढावा लागेल. तर आपल्यालाच काही ना काही विचार करून, अरे आता हे आलं आहे तर काहीतरी याच्यातून काहीतरी आपल्यालाच मार्ग काहीतरी, कारण की ते एकच असं वस्तू आहे की ते घेऊन बसणार नाही आहे, कारण की त्याच्यामुळे खूप आपल्याला म्हणजे नुकसानी कधी कधी होऊ शकते, कधी कधी आपण डिप्रेशनमध्ये पण जातो, असं आहे कोणत्या एखादी गोष्टीमुळे. तर तेच तर आहे की कोणी, आणि तेच म्हणत आहे की कोणी आपल्याला समजवायला येणार नाही, कोणी आपल्याला विचारणार पण नाही आहे की तुला काय म्हणजे काय हवं आहे किंवा तुला काय टेन्शन आहे, असं आहे. खास करून आपल्या लेडीजला किंवा जे बाई आहे म्हणत आहोत ते असं कोण, तर आपल्यालाच काहीतरी त्यातून मार्ग काढावा लागेल. कधी कधी आपण काय करतो, कामं वगैरे करतो, जाऊ दे का करायचं म्हणजे आपण असा विचार करतो, पण तसं नाही, तसं नाही. तर ते कसं आहे माहिती आहे का, थोडंसं बाहेर निघून आपण थोडंसं बायासोबत बोललं किंवा बाहेर थोडंसं अंगणामध्ये जाऊन किंवा थोडंसं फिरूनही आलं तर आपल्याला थोडंसं बरं वाटते, असं आहे. तर तेच म्हणत आहे. मी कधी कधी काय करते माहीत आहे का, मी काय करते, हजबंड आपल्या जर याच्यामध्ये असेल, कामामध्ये जर बिझी असेल तर आलं थोडंसं वाटते आपल्याला कधी कधी, तर आपण कधी कधी कोणासोबत बोलायचा प्रयत्न करतो. तर मी काय करते, कितीतरी वेळा असं झालं तर मी हजबंडला फोन लावते. तर हजबंड कसं आहे आपल्या कामात राहते, मग अहो असं झालं तसं झालं, आपण कसं सांगायचा प्रयत्न करतो की असं तसं, तर ते आपल्या कामामध्ये राहते. आपण सांगतो, ए तू का सांगत आहे, तू पागल झाली का, तू कशाचा विचार करत आहे, असं तसं म्हणून कधी कधी काय करतात हजबंड लोक, शिवा देऊन देतात आपल्याला, शिवा देऊन देतात. तर ते आपलं टेन्शन वेगळंच राहिलं, जे आपलं टेन्शन आहे ते आपलं वेगळंच राहिलं. पण जे हजबंड आपल्याला काही बोलले किंवा काही म्हटले तर आपण काय विचार करतो, ते तो विचार सोडून देतो जो आहे, आणि आपण जो विचार आता जे म्हणताय ना हजबंड जे बोलले त्या विचारावर आपण विचार करायला लागतो, अरे <laughs> हजबंड काय बोलले हजबंड जे बोलले का मला का शिव्या दिले? मी अशी का म्हटलं? मी तर आपलं सांगत होतो असं तसं. म्हणजे आपण त्या गोष्टीकडे विचार, म्हणजे गेलं ना ते जे होतं आपलं, जे थोडंफार होतं टेन्शन ते गेलं, आपण दुसऱ्याच ह्याच्याकडे, म्हणजे असं होऊन जाते कधी कधी. असं आहे. जसं आपण आपल्या कोणाला आई म्हणा किंवा कोणाला बहीण म्हणा, जर आपण त्या टायमाला जर फोन केला की टेन्शन राहिलं, काही झालं, तर ते जर कोणती एखादी शब्द जर बोलली आपल्याला किंवा बोलला आहे की नाही, किंवा सांगत आहे माझ्या हजबंडचीच तर सांगत राहिलं, तर ते म्हणतात ना की कामात राहिलं काय, ए तू ठेव, तू का करते, मी कामात आहो, किंवा काही असं शिवा वगैरे देऊन देतात की काय तू पागल गिगल झाली का, असं तसं वगैरे म्हणून नाही का. तर आपल्याला तो विचार सोडून आपण हा विचार करायला लागतो, अरे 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 असं म्हणून नाही का. तर असं पण आहे खूप जणांच्या. तर मी कधी कधी तशीच करते की ठीक नाही का, काही जर वाटलं तर आपण काय करतो, पहिले फोन लावतो. तर ते मग तो विचार सोडून आपण हे विचार करतो, म्हणजे झालं ना ते थोडंसं गेलं ना थोडंसं टेन्शन आपलं, असं राहते. तर अशा पण काही गोष्टी आहे. तर असं आहे. तर ठीक ठीक आहे, जर आपल्याला टेन्शन आलं तर तुम्ही गाणे ऐका, नाहीतर मग TV आहे आपल्याकडे, इतकं सारं दिलं आहे तंत्रज्ञान जे आहे ते आपण TVवर पण हे करू शकतो. मोबाईल आहे, मोबाईल पण आपण जे आहे कॉमेडी सीन वगैरे पटकन जे आपण जे म्हणतो पटकन लावून आपण पाहू शकतो थोड्या वेळासाठी तरी. तर त्या दिवशी मी असंच मी सांगत आहे की ते तो एक पिक्चर आहे त्याचं नाव काय, सिद्धू ते आहे नाव, कौवे की बिर्याणी म्हणून, ते मला ना ते पिक्चर नाही आठवत आहे मला. त्याच्यामध्ये अभिषेक बच्चन आहे आणि ते कौवे की बिर्याणी म्हणून ते म्हणतात. ते इतकं सीन, इतकं म्हणजे इतका मला हसा आला, इतका हसा आला की बोलायचं काही कामच नाही आहे. तो किचडमध्ये पडतो, त्याचे कपडे नेतात, इतकं इतकं म्हणजे ते बघूनच ना असं वाटलं की एकदमच माइंडच असं <laughs> एकदम नाही का असं वाटलं की अरे काय किती बड्या म्हणजे कॉमेडी आहे आणि किती छान आहे असं वगैरे. ते आधीचे जे पिक्चर आहे तिथे मला नाव नाही आठवत आहे त्या पिक्चरचं. तर इतकं म्हणजे छान ते पाहून सीन वगैरे एकदम नाही का इतकं म्हणजे हसा यायला लागला की असं खूप सारे सीन आहेत असं म्हणून नाही, पण ते एकदम बघितल्यावर मला एकदम कळलं की असं खूप सारं आहे तर आपण बघू शकतो. किंवा आपण थोडंसंही असं बाहेर गेलं तरी खूप सारे बाया माणसं बोलत असतात, आपलं आपलं सांगत असतात. तर त्याच्यामध्ये आपण काही ना काही आपलं जे टेन्शन आहे ते थोडंफार तरी आपण भुलून जायचा प्रयत्न करत असतो, असं आहे. तर अशा काही गोष्टी आहे. तर ठीक आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा कसं वाटते का वाटते. तर ठीक आहे, जय श्रीराम.